शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील आणि किसान सन्मान निधी योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर बातम्या पाहायला मिळतील. आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही महत्त्वाची अपडेट आले की सर्वात अगोदर या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच अतिशय महत्त्वाची बातमी, छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांकरिता अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपयांचा अग्रिम पीक विमा मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी बुलढाणा देखील जिल्हा पात्र असून बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांकरिता अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपयांचा अग्रिम पीक विमा हा मंजूर झाला आहे. त्यानुसार हा निधी आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील देखील जिल्ह्यांची यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. शेतकऱ्यांना भावली भाजपाची भावांतर योजना, शेतमालाला हमीभाव मिळेल, उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा दावा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचा माल बाजारमध्ये आल्यानंतर शेतमालांचे भाव कोसळतात, नंतर दरवाढ झाली तरी शेतकऱ्यांना लाभ मिळत नाही, शेतकऱ्यांचा तोटा हा वाढत जातो. दरवर्षी शेतकऱ्यांसमोरील ही अडचण दूर करण्यासाठी महायुती सरकारने भावांतर योजनेची घोषणा केली आहे. बाजारामध्ये हमीभावापेक्षा कमी दर असला तरी शेतकऱ्यांना फटका बसणार नाही. बाजारातील दर आणि हमीभाव यामधील फरकाची रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती टाकली जाणार आहे. या घोषणेनंतर शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. लाल कांद्याला सहा हजार रुपयाहून अधिक रुपयांचा दर, सध्याचे चित्र. एकंदरीत जर पाहायला गेलं तर दरवर्षी दसरा दिवाळीनंतर बाजारामध्ये नवीन लाल कांद्याची आवक वाढून जुन्या उन्हाळी कांद्याचे दर कमी होतात. त्यामुळे बहुतांश शेतकरी दिवाळी आधीच हा उन्हाळी कांदा विक्री करतात. परंतु चालू वर्षी परतीच्या पावसामुळे नवीन लाल कांद्याचे नुकसान झाल्यामुळे दिवाळीनंतरही काही दिवस हा कांदा बाजारामध्ये येणार नसल्यामुळे अंतिम टप्प्यामध्ये विक्रीसाठी असलेला उन्हाळी कांद्याचे दर हे तेजीमध्ये सध्या पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याला पाच हजार रुपये ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. आमचे सरकार आल्यास शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी, देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना कुठल्याही स्थितीमध्ये नुकसानीमध्ये जाऊ देणार नाही. दिवसा बारा तास विजेसाठी प्रकल्प उभारणी, त्याचबरोबर शून्य पैसे वीज बिल असे अनेक महत्त्वाकांक्षी निर्णय घेतलेले आहेत. आता आमचे सरकार आले की शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देणार अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे.
मोठी बातमी, पीक विम्यासाठी दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर, चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकऱ्यांना होणार लाभ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. जर पाहायला गेलं तर धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकऱ्यांकरिता दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचा अग्रिम पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला कळवण्यात येईल. ऐन गुलाबी थंडीमध्ये राज्यात पावसाचा अंदाज, येत्या दोन दिवसामध्ये हजेरी लावण्याची शक्यता, नागरिकांना जाणवतोय थंडीचा आल्हाददायक अनुभव. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये आता बहुतांश भागामध्ये थंडी चांगलीच जाणवू लागलेली आहे. दुपारी ऊन पडत असले तरी हवेमध्ये गारठा आहे. राज्यातील तापमानामध्ये चढउतार देखील पाहायला मिळत असून सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. आघाडी सरकार आम्ही उलथवून टाकले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विरोधकांवर हल्लाबोल. जर पाहायला गेलं तर महाविकास आघाडीच्या सरकारने अडीच वर्षांच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्राला अधोगतीकडे नेण्याचे काम केल्यामुळे आम्ही हे महाराष्ट्र विरोधी सरकार उलथवून टाकले, अशा शब्दामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि महाविकास आघाडी सरकारवर हल्लाबोल केला. पुढील पाच वर्षे शेतकऱ्यांना वीज देयक नाही, उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे अभिवचन. महायुतीची सत्ता आली तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, मुलींच्या शिक्षणाचा देखील खर्च उचलणार. आता जर पाहायला गेलं तर आपले सरकार आल्यावर येत्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांना वीज देयक येणार नाही, चोवीस तास शेतकऱ्यांना वीज मिळेल. तर सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा देखील कोरा करू, त्याचबरोबर दहा टक्के रक्कम भरून मागेल त्या शेतकऱ्याला सौर ऊर्जा वीज पंप देऊ, त्याचबरोबर मुलींच्या शिक्षणाचा देखील खर्च उचलू, असे अभिवचन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपयांचा अग्रिम पीक विमा मंजूर, शेतकरी वर्ग सुखावला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. जर पाहायला गेलं तर अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांकरिता सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपयांचा अग्रिम पीक विमा हा मंजूर झाला आहे. त्यानुसार हा निधी आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे सध्या अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची कोणतीही महत्त्वाची अपडेट आले की तुम्हाला कळवण्यात येईल. रब्बी हंगामाच्या शेतीकामांना वेग, सध्याची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतीकामांना वेग आलेला असून गहू हरभरा पिकांच्या पेरणीची लगबग सुरू असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी काही शेतकऱ्यांची भात पिकाची सोंगणी अजूनही बाकी असून शेतकऱ्यांनी भात सोंगणीस जोर धरलेला असून सोयाबीन पीक देखील काढणीस अंतिम टप्प्यामध्ये आले असल्याचे चित्र आहे.
लसूण चारशे रुपये किलो, उत्पादन घटल्याचा परिणाम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर लसणाच्या उत्पादनामध्ये घट झाल्यामुळे स्थानिक बाजारपेठांमधील आवकही घटली आहे. बाजारामध्ये लसणाचा तुटवडा जाणवू लागलेला असून मागणी जास्त असल्यामुळे घाऊकसह किरकोळ बाजारामध्ये लसणाचे दर गगनाला भिडलेले आहेत. किरकोळ बाजारामध्ये लसणाचे किलोचे दर चारशे रुपयांवर पोहोचलेले आहेत. त्यामुळे गृहिणींचे बजेट कोलमडले असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वाधिक अर्थसहाय्य आणि योजनांचा लाभ महायुती सरकारच्या कार्यकाळातच. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी सर्वाधिक योजनांचा लाभ आणि अर्थसहाय्य देण्यामध्ये महायुती सरकारच वरचढ ठरलेले आहे. विशेष म्हणजे त्या तुलनेमध्ये आधीचे काँग्रेस आणि आघाडी सरकार अगदीच अकार्यक्षम ठरले असल्याचे श्वेताताई महाले पाटील यांनी म्हटले आहे. पीक विम्यासंदर्भातील बातमी. जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांकरिता एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा अग्रिम पीक विमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी जालना देखील जिल्हा पात्र पाहायला मिळत आहे. जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांकरिता एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा अग्रिम पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यानुसार हा निधी आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होऊ शकतो. व शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात, तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. महायुती म्हणजे गती प्रगती, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही. जर पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्राचा आशीर्वाद महायुतीसोबत आहे. आज एकच आवाज आहे, भाजप महायुती आहे तर गती आहे, तरच महाराष्ट्राची प्रगती आहे. महाराष्ट्रातून चिंतनाची नवी धारा निघाली आहे. संतांनी दिशा दाखवली, छत्रपतींनी हिंदवी स्वराज्याचा संकल्प घेतला, टिळकांनी देशभक्ती दाखवली, असे नरेंद्र मोदी यांनी सांगितले आहे. सहा महिन्यामध्ये शेतकऱ्यांना दिवसाही वीज पुरवठा करू, अजित पवार. जर पाहायला गेलं तर साडेआठ हजार मेगावॉट वीज निर्मितीचे प्रकल्प पूर्ण होऊन येत्या सहा महिन्यामध्ये शेतकऱ्यांना दिवसाही वीज पुरवठा करू. आम्ही काम करणारी माणसे, जो वादा करतो तो आम्ही पूर्ण करतो, असा शब्द राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी दिला आहे. नाशिकच्या किरकोळ बाजारामध्ये कांद्याच्या दराने शंभरी गाठली. जर पाहायला गेलं तर घाऊक बाजारामध्ये कांदा सरासरी बेचाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलोवर गेलेला आहे. तर किरकोळ बाजारामध्ये कांद्याच्या दराने किलोमागे शंभर देखील गाठले असल्याचे पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.